राष्ट्रकूट सम्राट दंतिदुर्ग और चालुक्य सम्राट पुलकेशी की शपथ, ना भारतवर्ष में अपना परचम लहराए तो नाम का Dakkhani Bhatake नहीं कहलाऊंगा.
दक्षिणेतून उत्तरेकडे धडाडणारे एक साम्राज्य, पण त्याचे खरे बळ जगाला आश्चर्यचकित करणारी त्याची कूटनीती होती. 753 मध्ये दंतीदुर्गाने चालुक्यांना पराभूत केले, पण त्याचा पुतण्या दुसरा गोविंद याने खऱ्या अर्थाने उत्तरेकडे कूच केली. त्याने कनौजच्या प्रतिहारांना आणि बंगालच्या पालांना हरवले. त्याचा मुलगा ध्रुव याने तर गंगा नदीपर्यंत मजल मारली आणि त्याने उत्तर भारतातील सर्व राजांकडून खंडणी वसूल केली. राष्ट्रकूट, प्रतिहार आणि पाल यांच्यातील ट्रायंग्युलर संघर्ष हा दख्खनच्या इतिहासातला सर्वात महत्त्वाचा कालखंड होता.
जे चालुक्य सम्राट पुलकेशीला जमलं नाही ते राष्ट्रकूटांनी करून दाखवलं होतं. कन्नौजच्या एका युद्धामध्ये तर यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. यांच्यामधला राष्ट्रकूटांचा गोविंद तिसरा पार हिमालयापर्यंत जाऊन पोचला आणि उत्तर भारतातल्या बहुतेक राजांना लोटांगण घालायला भाग पाडलं.
त्यांच्या दरबारामध्ये जैन गणिततज्ञ, हिंदू कवी आणि बौद्ध भिक्षू एकत्र येत असत. इथपर्यंत की त्यांच्या मेजवान्यामध्ये इटालियन मद्य सुद्धा वाहत असत. काही काळानंतर चालुक्यांचा दख्खनेतला मांडलिक राष्ट्रकूट राजा दंतीदुर्ग याने विष्णूच्या दशावताराची लेणी खोदून घेतली. यातून असं दिसतं की चालुक्यांचं मांडलिकत्व त्याने हळूहळू झुगारायला सुरुवात केली. एक काळ असा आला की त्याने त्याच्या मुत्सद्देगिरीच्या जोरावर बाकीच्या मांडलिक शासकांना चालुक्यांच्या विरोधात गोळा केलं, पण अचानक त्याला मृत्यूने गाठलं.
राष्ट्रकूटांचे बळ फक्त युद्धातच नव्हते, त्यांनी इंटरनॅशनल रिलेशनशिपचा भाग म्हणून इजिप्तच्या अब्बासिद खलिफाशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आणि आजच्या दूतावासासारखी समकालीन व्यवस्था इथे राष्ट्रकूटांजवळ उभी केली, ज्याच्यामध्ये अब्बासिद खलिफाचे दूत इथे राहायचे आणि वाईस वर्सा. अशा नोंदी आहेत की राष्ट्रकूटांना एकदा अरब व्यापाऱ्यांनी जगातली चार मोठ्या शक्तींपैकी एक शक्ती असं म्हटलं होतं. यांचे चीनच्या तांग राजवंशांशी सुद्धा संपर्क होते. त्यातल्या त्यात त्यावेळेस गुजरातपासून ते गोव्यापर्यंतच्या बंदरांचं नियंत्रण यांच्याकडे होतं. त्यामुळे ते जगातील तेव्हाचे सर्वात मोठे व्यापारी केंद्र बनले होते. 982 मध्ये राष्ट्रकूटांचं पतन झालं, पण त्यांचा वारसा जिवंत राहिला. त्यांच्या कूटनीतीने, इंटरनॅशनल रिलेशन्स आणि व्यापारी कौशल्याने दख्खनला जागतिक महासत्ता केलं होतं.